Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोल्हापूर जिल्हापरिषदेमार्फत डेंग्यू रुग्ण मोहीमेला सुरुवात. जिल्ह्यात डेंग्यू रुग्ण संख्येत होणाऱ्या वाढीचे कारण म्हणजे मोठी धरणे, लहान छोटे मध्यम प्रकल्प व त्यामुळे बागायती शेतीची झालेली वाढ, त्या अनुषंगाने स्थापन झालेले साखर कारखाने तसेच औद्योगिकीकरण व शहरीकरण यामुळे मोठ्या प्रमाणात बाह्य मजुरांची म्हणजेच परराज्यातून व परजिल्ह्यातून येणारी मजूर संख्या फार मोठी आहे. जिल्ह्यात विविध कामासाठी ऊसतोड मजूर, वीटभट्टी कामगार व औद्योगिक कामासाठी जवळजवळ 80,000 ते 1 लाख बाह्य मजुरांची ये जा होते. हे मजूर मुख्यत्वे कर्नाटक, आंध्र प्रदेश, UP, Bihar व महाराष्ट्रातील हिवतापग्रस्त भागातून आलेले असतात. या समस्येवर उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. यासाठी कोल्हापूर जिल्हापरिषदेमार्फत डेंग्यू रुग्ण मोहीम सुरू करण्यात आली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.